नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण बालकांचा विकास आणि अध्यापन त्या संदर्भात प्रश्न हे बघितले होते. म्हणजे आपण जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित पन्नास पन्नास घटकांनी आहे प्रश्न ह्या ठिकाणी एम सी क्यू स्वरूपामध्ये बघतोय. आज आपण अध्ययन आणि अध्यापन संदर्भात ह्या ठिकाणी प्रश्न बघणार आहोत. बघा, शिक्षण व अध्यापन, शिक्षण व अध्यापन, लर्निंग अँड पेडागॉजी, म्हणजे जसा अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे त्याच पद्धतीने आपण एम सी क्यू स्वरूपामध्ये बघतोय. त्यामुळे हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असे ह्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यावे. आता शिक्षण व अध्यापनमध्ये पहिला प्रश्न आहे, मूल प्रामुख्याने कशातून शिकतात? तर त्याचं योग्य उत्तर बी, अनुभवातून. दोन नंबरचा प्रश्न आहे, लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणी मांडली? त्याचं योग्य उत्तर आहे बी, जॉन डुई. तीन नंबरचा आहे, मुलांच्या शिकण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका कोणती? योग्य उत्तर आहे बी, वातावरणाची. चार नंबरचा प्रश्न आहे, पियाजेनुसार सात ते अकरा वर्ष ही कोणती अवस्था आहे? योग्य उत्तर आहे सी, कॉन्क्रीट ऑपरेशनल. पाच नंबरचा प्रश्न आहे, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणी मांडली? योग्य उत्तर बी, वायगोत्स्की. सहा नंबरचा प्रश्न आहे, मूल इमिटेशन अनुकरणद्वारे शिकतात हे कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए, सोशियल लर्निंग थेरी. सात नंबरचा प्रश्न आहे, अंतःप्रेरणा इंट्रेन्सिक मोटिवेशन कोणती? योग्य उत्तर बी, स्वतःच्या आवडीमुळे शिकणे. आठ नंबरचा प्रश्न आहे, रेइन्फोर्समेंट म्हणजे काय? योग्य उत्तर आहे सी, शिकलेले वर्तन मजबूत करणे. नऊ नंबरचा प्रश्न आहे, स्किनरचा सिद्धांत कोणत्या प्रकारचा आहे? योग्य उत्तर आहे बी, बिहॅवियरिस्टिक. दहा नंबरचा प्रश्न आहे, शिक्षणात फीडबॅक का महत्त्वाचे आहे? योग्य उत्तर आहे चुका शोधण्यासाठी. अकरा नंबरचा प्रश्न आहे, डिस्कवरी लर्निंग कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए, ब्रुनर. बारा नंबरचा प्रश्न आहे, इफेक्टिव्ह टीचिंगमध्ये शिक्षकाने काय करावे? योग्य उत्तर बी, विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग घडवणे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, Learning is modi modification of behaviour ही व्याख्या कोणी दिली? योग्य उत्तर बी, थॉर्नडाईक. चौदा नंबरचा प्रश्न आहे, पॉझिटिव्ह मोटिवेशनमध्ये काय येते? योग्य उत्तर बी, बक्षीस. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, ऑपरेंट कंडिशनिंग कोणी मांडले? योग्य उत्तर आहे बी, स्किनर.
सोळा नंबरचा प्रश्न आहे, मुले शिकण्याच्या प्रक्रियेत काय करतात? योग्य उत्तर बी, सक्रिय सहभाग घेतात. सतरा नंबरचा प्रश्न आहे, ट्रायल अँड एरर लर्निंग कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए, थॉर्नडाईक. अठरा नंबरचा प्रश्न आहे, मुलांना शिकवताना शिक्षकांनी कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावे? योग्य उत्तर बी, मुलांची आवड व क्षमता. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, कन्स्ट्रक्टिव्हिझमनुसार मुलं कसे शिकतात? योग्य उत्तर आहे बी, स्वतः अनुभवातून. वीस नंबरचा प्रश्न आहे, कोणता घटक शिकण्यात आड येतो? योग्य उत्तर आहे बी, भीती आणि तणाव. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, इंट्रेन्सिक अँड एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ए, मॅस्लो. बावीस नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक फरकांचा विचार कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, शिक्षकांनी स्कॅफोल्डिंग कधी द्यावे? योग्य उत्तर आहे बी, नवीन शिकण्याच्या प्रक्रियेत. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, लर्निंग is social process कोणी सांगितले? योग्य उत्तर आहे बी, वायगोत्स्की. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, मुलांना शिकवताना प्ले वे मेथड कशासाठी उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे बी, नैसर्गिक शिक्षणासाठी. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, कोणती पद्धत मुलांना जास्त परिणामकारक ठरते? योग्य उत्तर आहे बी, ॲक्टिव्हिटी बेस्ड मेथड. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, चाइल्ड सेंटर एज्युकेशन या तत्वाचे प्रतिपादन कोणी केले? योग्य उत्तर आहे ए, महात्मा गांधी. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, हायरार्की ऑफ नीड्स कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ए, मॅस्लो. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, शिकण्याचे मूलभूत तत्व कोणते? योग्य उत्तर आहे ए, अनुभवावर आधारित असणे. तीस नंबरचा प्रश्न आहे, रेडीनेस टू लर्न म्हणजे काय? योग्य उत्तर ए, शिकायची तयारी. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, पियाजेनुसार कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट मन मध्ये काय महत्त्वाचे आहे? योग्य उत्तर आहे ए, वातावरण व परस्पर संवाद. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, रिवॉर्ड अँड पनिशमेंट कोणत्या शिक्षण पद्धतीत येते? योग्य उत्तर बी, बिहॅवियर बिहॅवियरिस्टिक बिहॅवियरिझममध्ये त्या ठिकाणी येतं. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? योग्य उत्तर बी, सकारात्मक प्रेरणा द्यावी. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, लर्निंग बाय इमिटेशन कोणत्या प्रकारच्या शिक्षणाशी निगडीत आहे? योग्य उत्तर आहे ए, ऑब्झर्वेशनल लर्निंग. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, Knowledge is constructed by the learner हे कोणते तत्व आहे? योग्य उत्तर ए, कन्स्ट्रक्टिव्हिझम. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, प्रभावी शिक्षक कोण? योग्य उत्तर बी, जो विद्यार्थ्यांना प्रेरणा देतो. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, लर्निंग कर्व कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए, प्रगतीचा आलेख. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्याला काय उपयुक्त ठरते? शिकताना सॉरी शिकताना विद्यार्थ्याला काय उपयुक्त ठरते? योग्य उत्तर आहे ए, प्रत्यक्ष अनुभव. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Learning is both individual and social कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए, वायगोत्स्की. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या शिक्षण पद्धतीत गटक्रिया महत्त्वाची आहे? योग्य उत्तर ए, कोऑपरेटिव्ह लर्निंग. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, क्रिटिकल थिंकिंग कशातून विकसित होते? योग्य उत्तर बी, समस्या सोडवण्याच्या क्रियेतून. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, शिक्षण प्रक्रियेत शिक्षकाची भूमिका काय असते? योग्य उत्तर आहे बी, मार्गदर्शक. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड का उपयोगी आहे? योग्य उत्तर ए, विचारशक्ती विकसित करण्यासाठी. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, मोटिवेशन म्हणजे काय? योग्य उत्तर बी, शिकण्याच्या अंतर्गत प्रेरणा. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे लर्निंग आउटकम्स कसे मोजावे? योग्य उत्तर आहे बी, चाचणी, प्रकल्प, निरीक्षणाद्वारे. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, प्रभावी अध्यापनासाठी कोणती पद्धत सर्वोत्तम आहे? योग्य उत्तर आहे बी, विविध पद्धतीचा योग्य वापर. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सेल्फ डिरेक्टेड लर्निंग कोणाला उपयुक्त आहे? योग्य उत्तर बी, प्रौढ विद्यार्थ्यांना. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, चाइल्ड लर्न बेस्ट when? त्याचं योग्य उत्तर आहे बी, तो सक्रिय सहभाग घेतो. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, टीचिंग एडचा उपयोग कशासाठी होतो? योग्य उत्तर आहे बी, शिकवण अधिक परिणामकारक करण्यासाठी. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, प्रभावी शिक्षक विद्यार्थ्यांना कसे प्रेरित करतात? योग्य उत्तर आहे बी, सकारात्मक प्रोत्साहन देऊन. हे अशा पद्धतीने आपण एकेका घटकावरती पन्नास पन्नास प्रश्न बघतोय. उद्या आपण पन्नास प्रश्न हे समावेशक शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन संदर्भात बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघा, जेणेकरून तुम्हाला टेटमध्ये हे चांगले मार्क येतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.